नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
Nandurbar जिल्ह्यातील नागरिकांची इलेक्ट्रिक बसमधून प्रवास करण्याची प्रतीक्षा संपली आहे. यंदाच्या दिवाळीत Nandurbar आगारातून छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळे या तीन मार्गावर शिवाई ही इलेक्ट्रिक बस धावणार आहे. यासाठी 10 बसगाड्या Nandurbar आगारात सोमवारी दिनांक 13 रोजी दाखल झाल्या आहेत. या बसगाड्यांची क्षमता चाचणी झाल्यानंतर त्या दिवाळीत प्रवाशांच्या सेवेत येणार आहेत. अतिवृष्टीमुळे बाधित जिल्ह्यांमध्ये राज्य शासनाच्या 9 ऑक्टोबरच्या अध्यादेशात Nandurbar जिल्ह्यातील सहाही तालुक्यांचा समावेश होता. मात्र 10 ऑक्टोबर रोजी काढलेल्या अध्यादेशात Nandurbar जिल्हाच वगळण्यात आल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. शहादा येथील अतिक्रमित वसाहतींमध्ये वास्तव्यास असलेल्या नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पक्की घरे मिळवून देण्यासाठी शिवसेना शहादा शहर एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत आहे. शिवसेना शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने शहादा नगरपालिका कार्यालयात मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्याशी या संदर्भात बैठक घेतली. या बैठकीत शिवसेना पदाधिकारी तसेच अतिक्रमणधारक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात आणि तालुक्यात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसविण्याच्या विरोधात उमेश पवार या समाजहित कार्यकर्त्यांनी तहसीलदार आणि वीज वितरण कंपनीला निवेदन देऊन आक्षेप नोंदविला आहे. या निवेदनात म्हटले आहे की स्मार्ट मीटर बसविण्याच्या प्रक्रियेमुळे ग्राहकांवर अन्याय होत असून या यंत्रणेद्वारे घरगुती व व्यावसायिक वीज वापराचे दर अन्यायकारकरित्या वाढवले जात आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या नावाखाली महावितरण कंपनीकडून लोकांना जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसविण्यास भाग पाडले जात आहे, असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केल्याप्रकरणी तालुक्यातील खांडबारा येथील लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी अपात्र घोषित केले आहे. शेत शिवारात एका अनोळखी व्यक्ती मृतावस्थेत आढळून आल्याची घटना आहे येथे घडली आहे. पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Nandurbar तालुक्यातील वाघाळे येथील महिलेचा विवाह पुणे येथे झाला होता. प्लॉट खरेदीसाठी माहेरून 10 लाख रुपये आणावेत या मागणीसाठी विवाहितेचा छळ करण्यात आला. या प्रकरणी सासरच्या 7 जणांविरुद्ध Nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nandurbar शहराचे भूमिपुत्र व अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी यांचा मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे यांनी गमछा देऊन माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचे स्वागत केले. Nandurbar तालुक्यातील आष्टेसह परिसरातील गाव शिवारांमध्ये मोबाईलचे नेटवर्क गायब होत असल्याने not reachable झाले आहे. त्यामुळे मोबाईलधारकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
Nandurbar शहरातील खंडेराव पार्कमधील कुबेरेश्वर महादेव मंदिराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून चोरट्यांची चोरी गेली. यात अंबेमातेच्या हातातील चांदीच्या पाटल्या व दानपेटीतील रोकड असा एकूण 25,000 रुपयांचा ऐवज लांबविला आहे. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध Nandurbar उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तळोदा तालुक्यातील ग्रामीण भागात शेतातील कापूस, सोयाबीन चोरी करणारे भुरटे चोरटे सक्रिय झाले आहेत. या चोरट्यांचा शोध घेऊन पोलिसांनी त्यांना अटक करावी अशी मागणी होऊ लागली आहे. राज्यात 17,000 गावे सामुदायिक वनहक्क मिळण्यासाठी पात्र असून आतापर्यंत 5,000 गावांना सामुदायिक वनहक्क देण्यात आले आहेत. उर्वरित गावांना सामुदायिक वनहक्क देण्यासंदर्भात आदिवासी विकास व अन्य सर्व संबंधित यंत्रणांनी प्राधान्याने कार्यवाही करावी. वंचित आदिवासी गरीब समाजाला सर्व योजनांचे लाभ द्यावेत. अंशतः वनहक्काच्या पात्र दाव्यांवर तातडीने सुनावणी घेऊन जळगाव, धुळे, Nandurbar जिल्हाधिकाऱ्यांनी ते निकाली काढावेत, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. Nandurbar पंचायत समितीच्या 20 गणांपैकी 5 गण हे ओबीसींसाठी राखीव करण्यात आले आहेत. 2 गण सर्वसाधारण शिवाय 1 गण अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असून 14 गण हे अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. तळोदा पंचायत समितीच्या 10 गणांसाठी तहसील कार्यालयात सोडत काढण्यात आली. यात 5 गण हे महिलांसाठी राखीव करण्यात आले. तहसील कार्यालयात सकाळी 11 वाजता काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीत 1 गण हा सर्वसाधारण आरक्षित करण्यात आला. इतर सर्व गण हे अनुसूचित जमातींसाठी राखीव झाले. यात धवळी विहीर, इच्छा गव्हाण महिला, अलवान, प्रतापपूर महिला, बोर्द महिला, मोड महिला, आमलडा महिला, बुधावल व नर्मदानगर महिला असे आरक्षण काढण्यात आले. संशयित आरोपीस पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी नंदुरबारातील बंधारहट्टी परिसरातील जमावाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी जमावाने संशयिताला पोलिसांच्या तावडीतून नेण्याचाही प्रयत्न केला. याबाबत हवालदार प्रवीण वसावे यांनी फिर्याद दिली. त्यावरून बुद्ध्या पवार, श्याम पवार, गणेश वळवी, गणेश वळवी व जमावाविरुद्ध गुन्हा दाखल झाला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.